काय नाव बाळांनो तुमचं
अनुज रामेश्वर सुसर.
आणि तुझं नाव?
ओम सुनील देशमुख.
ओके, बर. Why did you join our class?
English बोलण्याकरता.
Tell me in English.
No.
No. आता तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर माहीत नाही, बरोबर आहे? परंतु माझी खात्री आहे येणाऱ्या एक ते दीड महिन्यामध्ये मी जो काही प्रश्न विचारेल किंवा एखादा व्यक्ती तुम्हाला जो काही प्रश्न विचारेल त्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला सहजरित्या येतील, बरोबर आहे? आणि आता तुमचा हा क्लासचा पहिला दिवस आहे आणि इंग्रजी बोलण्याचा पहिला दिवस आहे. आपण हा व्हिडिओ रेकॉर्ड याकरता करत आहोत की आपला क्लासचा पहिला दिवस कसा होता, म्हणजे तुमच्या अडचणी काय होत्या आणि आपल्याला कुठपर्यंत पोहोचायचं याची ही रूपरेषा आहे, बरोबर आहे?
Yes.
How many siblings are you Om? नाही, उत्तर माहीत नाही, बरोबर आहे? याचं विचार करताना, या प्रश्नावर विचार करताना तू गोंधळला, बरोबर आहे? परंतु अवघ्या काही महिन्यामध्ये, एक ते दीड महिन्यामध्ये तू अशा प्रश्नाचं सहज उत्तर देशील, बरोबर आहे? Anuj, do you like mathematics?
Yes.
Yes. Tell me in full sentence.
No.
No. आता तुला एक छोट्याशा प्रश्नाचं उत्तर नाही आलं, कारण काय आहे की तू इंग्रजी बोलण्याचा क्लास आतापर्यंत केलाच नाही, परंतु तू आता आपल्या लोकशाही क्लासला जॉईन केलंय. लोकशाही क्लास, इंग्रजी बोलण्याच्या क्लासला तू आता जॉईन केलं. आता तू येणाऱ्या फक्त एक ते दीड महिन्यामध्ये अशा छोट्या छोट्या प्रश्नाचं उत्तर सहज देशील आणि मिनिमम तीन महिने आणि मॅक्झिमम एका वर्षामध्ये तुम्ही फ्लुएंट इंग्रजी बोलणार. आणि माझी खात्री आहे तुमच्यावर की तुम्ही शंभर टक्के इंग्रजी बोलणार आहात. माझा तुमच्यावर विश्वास आहे. तुमचा स्वतःवर विश्वास आहे का?
Yes.
Yes.
तुम्ही इंग्रजी बोलणार का?
Yes.
Yes.
नक्की इंग्रजी बोलणार?
Yes.
Yes.
शंभर टक्के तुम्ही इंग्रजी बोलणार, माझा तुमच्यावर विश्वास आहे. आता मी हा व्हिडिओ रेकॉर्ड केला. हा व्हिडिओ अनुज आणि ओमची सध्या अवस्था काय आहे, इंग्रजी बोलण्याची त्यांची अवस्था काय आहे हे दाखवणं, पहिल्या दिवशी त्यांची अवस्था काय, आणि यानंतर आपण टप्प्याटप्प्याने अनुजचे आणि ओमचे असेच व्हिडिओ बनवणार आहोत की त्यांची प्रगती काय काय झाली, कोणकोणत्या टप्प्यावर ते विकास करत आहेत हे आपण तुमच्यापर्यंत दाखवणार आहोत. तर चला आपण आज आपल्या क्लासला सुरुवात करूया.